आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
आमचे मोदी चांगले आहेत, आमचे फडणवीस चांगले आहेत. या सोलापुरातले हे भारतीय जनता पार्टीचे जे कोणी आमदार हे तुमच्या जावईला, तुमच्या मुलाला विष घालतेत आणि त्या लोकांना तुम्ही निवडून देता. तुम्ही निवडून देऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो. पहिल्यांदा मी पक्षाच्या विरोधात, म्हणजे पक्षाच्या विरोधात नाही, मी या स्थानिक भारतीय जनता पार्टीचे सोलापूरचे जे कोणी आमदार आहेत हे साले मला फसून विष घातले, मी आमदार होऊ नये. अरे तुम्ही सांगा, तुम्ही सर्वजण सांगा, मी आल्यावर अण्णा तू आता लंगडा झाला, उभारू नको, अण्णा तुझं संपलंय, तू उभारू नको, पण विष घालू नका रे दादानो. मला विष घालून तुम्हाला काय मिळालंय? एवढा अत्याचार अन्याय जर माझ्या घरावर, माझ्या बायकोवर, माझ्या मुलावर, माझ्या या सर्व मतदारावर करत असेल तर बरोबर नाहीये. मला तुम्हाला सांगायचं, मी पक्ष सोडत नाही, परंतु ह्या लोकांनी मला घालायला लावलंय, या लोकांनी मला सर्व सत्यानाश करायला लावलंय, या लोकांनी इथं भांडण लावलंय. इथं घेऊन मी येत होतो नगरसेवकांना, तुम्ही मी नगरसेवकांना घेऊन आलो म्हणून तुम्ही मतदान केला आणि जरा मला तुम्ही मारायचा मारायचा प्रयत्न करत असेल, हे चांगलं आहे का? तुम्ही थोडं विचार करा. आता जवळच आला वीस तारीख, या वीस तारखेला, कारण मला जास्त बोलले की मला त्रास होतोय, माझ्या त्रासाला पुन्हा त्रास होऊ नये. तुम्हाला सर्वांना घरी जायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, आमचे भाऊजी, आमचे वडीलधारी मंडळी वाट बघते. मला कळकळीची विनंती करायचं आहे, या सोलापूर शहरातले जे कोणी लोक आहेत आपले मतदार, त्या मतदारांना उद्याच्या वीस तारखेला आपण सर्वजण मिळून आपल्या प्रभागात असू दे किंवा शहरात असू दे किंवा शहर उत्तरमध्ये असू दे, या महेश अण्णासारख्या चांगल्या माणसाला निवडून द्यावं. आणि त्यांचं चिन्ह आहे तुतारी, माणूस धरलेलं उभारलेलं तुतारी आहे. त्या शरद पवारची पार्टी आहे. शरद पवार या देशाचं खरं तर भावी पंतप्रधान आहे, परंतु त्या माणसाला माझ्यासारखंच त्याला बिचाऱ्याला हे केले तरी त्यांनी मेला नाही, अजून मी जगतोय. त्याला मारायचा प्रयत्न घरातले लोक बी करतात, इथं अजित पवार बी त्यांना त्रास करताय, त्यांच्या घरातले प्रत्येकाने त्रास करताय, मला बी माझ्या घरातले लोकच त्रास करतात. तुम्ही बघा, विचार करा, ज्यांनी आमच्या जीवावर मोठे झाले, ज्यांनी आमच्या जीवावर नगरसेवक झाले, ज्यांनी आमच्या जीवावर त्यांच्या बायका मुलं नगरसेवक झाले, आणि तुम्हाला आम्ही बोर्ड धरून पुढे आणला आणि तुम्ही आम्हाला बोलता, आणि तुमची लायकी आहे का बोलायची? म्हणून मी जास्त चिडू नये. तुम्हाला माहित आहे तुमचा मुलगा फार चांगला म्हणून ओळखतो, माझा राग गोंगडे वस्तीच्या लोकांना माहित आहे, माझ्या दाळगे प्लाटच्या लोकांना मला प्रेमानं प्रेम करत असते, मला जास्त मानते. मला विनंती करायची आहे पुन्हा एकदा, मी या ठिकाणी येतो का नाही मला माहीत नाही, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझ्या सासूरवाडीला कोण धक्का लावू शकत नाही. अरे लय दादा गुंडगिरी लोक येऊन गेलेले, इथं जर कोण दादागिरी गुंडगिरी करत असेल, आमच्या आमच्या बहिणींना, आमच्या अक्काला, आमच्या सासरवाडी लोकांना माहीत नाही. अरे सुरेश पाटील मी तुमचा बापच आहे. जे आमचे गरीब लोक आहेत ते मी त्यांना लय मानत असतो. ज्यांनी कोणी दादागिरी गुंड करत असेल, मी तुमचा बाप आहे, तुम्ही बापाला छेडू नका. इंडिया इंडियाचा आहे, पाकिस्तान आमच्यामधला गेलेला आहे, बांगलादेश आमच्यामधनं गेलेला आहे. असं तुम्ही आमचेच लोक त्या आमदाराचं ऐकून आम्हाला जर त्रास करत असेल, आमच्या लोकांना त्रास करत असेल, अरे तुम्हाला बिलकुल सोडणार नाही. तुम्हाला का वाटतंय मी लंगडं झालो म्हणलं गप बसतो? लंगडं झालं तर मी माझ्याकडं हे सर्व आपलं सैनिक आहेत, हे आमचे वानर सेना आहे, लहान लहान मुलं आमच्याकडे आहेत. आज अभिमानानं सांगतो, हे आमचं पोरगा आत्ता आलता, हार घातला आमचं मुरली कोकाटेचा मुलगा, त्याने आमदार साहेबांना कालच म्हणलंय, अरे कुणाला मतदान केलं म्हणल्यावर मी शरद पवारला मतदान केलो, मी तुतारीला मतदान केलो. कोणी घाबरू नका, कोण घाबरायचं कारण नाही. माझ्यासारखा त्याच्यासारखा लंगडा माणूस म्हणतंय, इथं कुणीही दादागिरी करत असेल तर कोणी घाबरू नका. हे जे काय राहिलेलं काम आहे, ज्यांनी कुणी करू शकला नाही, फक्त आश्वासन दिलंय, काय बी केलं नाही, हे काम मी करतो. मी जर नाही केलो म्हणजे मी म्हणजे आमचा महेश अण्णा नाही केला, मी नगरसेवक म्हणून नाही केलो, मी या ठिकाणी इलेक्शनला उभारणार नाही. या देवाच्या प्रार्थना करतो, मला एक वर्ष संधी द्या, याचा स्लॅब घातल्याशिवाय राहत नाही, असं शेवटचं आश्वासन देतो. आपण सर्वजण मिळून यावेळी बाकरी फिरवूया, यावेळी आपण तुतारीला मतदान करूया असं सर्वांना आम्हाला विनंती करतो. आणि आपण सर्वजण आमच्या महेश अण्णा कोठेच्या पाठीशी राहावं हीच देवाच्या प्रार्थना करतो. माझं चुकलं तर मला माफ करा, मी पुन्हा येतो का नाही मला माहीत नाही. आशीर्वाद घ्यायला मी येणारच आहे, तुमचा आशीर्वाद सहकार्य राहू दे. आता मला माहीत नाही, मी नाश्ता मागव म्हणलो होतो. हे विजय.